नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast News Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
मला काय अनुभव, काय नेमकं भूमिका, कशासाठी?
अ, आज आम्ही अ, समता सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं अ, निवेदन घेऊन आलो होतो कलेक्टर साहेबांकडे की बघा, एक म्हण आहे आपल्यामध्ये की सरकारी काम आणि कुठवर बी थांब. त्या म्हणीप्रमाणे आम्हाला सगळ्याला अनुभव येतोय की दोन हजार एकवीसला प्रशासकीय मान्यता आदेश आहेत, हे प्रशासकीय मान्यतेचे आदेश आहेत आणि कामाचं नाव आहे छत्रपती संभाजी महाराज ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या दरम्यान हॉटमिक्सचं काम होतं. परंतु ते काम प्रत्यक्षात चार महिन्याखाली चालू झालं आणि ते काम अद्यापही अर्धच केलेलं आहे. अ, महात्मा फुले चौकापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत काम पूर्ण झालंय आणि इकडं जुन्या टी व्ही सेंटर पासून ते अ, छत्रपती संभाजी महाराज चौक इथपर्यंत काम कंप्लीट झालेलं आहे. परंतु मधला जो भाग आहे समता कॉलनीचा तो पूर्ण वगळलेला आहे. परंतु काम तर पूर्ण आहे, प्रशासकीय मान्यता आदेश आहेत हे, तरी पण हे आदेशाला कचऱ्याचे चक्क टोपली दाखवलेली आहे नगरपालिकेने आणि विचारायला गेलं तर काही याचं उत्तर मिळत नाही. आम्ही तीन तारखेला तीन मार्चला सुद्धा निवेदन दिलेलं होतं एक. त्या निवेदनामध्ये पंधरा मार्च पर्यंत तत्काळ काम चालू करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असं सांगितलं होतं. परंतु त्याच्यावर अजूनही कसलेही कलेक्टर साहेबांनीही दखल घेतलेली नाही किंवा अ, नगरपालिकेने दखल घेतलेली नाही. त्याचबरोबर दोन हजार एकवीस बावीस मध्ये विसर्जन विहिरीचं काम झालं होतं, विसर्जन विहीर कंप्लीट झाली, परंतु त्याच कामात विसर्जन विहीर ते H D F C bank हा सिमेंट रस्ता होता, परंतु तो सुद्धा रस्ता आजही केलेला नाही. तर हे दोन्ही रस्ते तात्काळ चालू करावे असं आता निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनात आम्ही सांगितलेलं आहे की एकतीस मार्च पर्यंत हे काम जर नाही चालू झालं तर एक एप्रिल पासून मी स्वतः अ, उपोषणाला अमरण उपोषण करणार आहे.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.